पाटील साहेब, जळगाव जिल्ह्यामध्ये तीन सत्तेधारी आहेत, तीन मंत्री आहेत. आपण 2 दिवसापासून जळगाव जिल्ह्याचा दौरा करताय. विकासाबद्दल काय आपल्याला निदर्शनात आलं?
मला विकास दिसत नाही. अनेक ठिकाणी रस्ते खराब आहेत, अनेक ठिकाणी शेतीमालाला दर नाही म्हणून सामान्य लोक नाराज आहेत. नवा मोठा उद्योग जळगावला आलेला नाही. जळगावपेक्षा जास्त वेगाने दुसरे शहरं पुढं जात आहेत. त्या जळगावात देखील तसा विकास आज दिसत नाही आणि त्यामुळं लोकांची नाराजी ही सरकारला आता भोवेल असं मला वाटतं.
एका महिन्यात चोपडा तालुक्यात 3 मुलींवर अत्याचार झाले, मात्र निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे, मात्र अद्यापही कुठेही कळत नाही.
खरं म्हणजे त्या ठिकाणी पालकमंत्र्यांनी जाऊन भेट देणं, त्यांना दिलासा देणं, त्यांच्या बाबतीत आवश्यक ती पावलं उचलणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं.
पाटील साहेब, पंतप्रधान आणि गृहमंत्री यांच्या महाराष्ट्राच्या फेऱ्या वाढलेल्या आहे. लोकसभेलाही देखील महाराष्ट्राच्या फेऱ्या वाढल्या होत्या आणि आता विधानसभा जोड आहे तरी फेऱ्या वाढतात. याकडे कसं पाहता आपण?
चांगली गोष्ट आहे. जेवढे ते महाराष्ट्रात जास्त येतात तेवढे महाराष्ट्र त्यांच्यापासून दूर जातो आणि लोकसभेला त्याची आपल्याला अनुभव आला. आता यावेळी विधानसभेला ते जास्तीत जास्त यावेत, म्हणजे महाराष्ट्रात महाविकास आघाडीच्या आमच्या जास्त जागा निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
एकीकडे बघायला गेलं पंतप्रधान, त्याच्यानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची जळगावला सभा झालेली, मात्र अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कापूस असो, केळी असो, यावर अद्यापही कुठलीही घोषणा नाही केली. त्यांचे कार्यक्रम लाडकी निधी, लखपती
घोषणा आता इलेक्शनच्या आधी काही करतील पण कृती नाही आणि त्यामुळं कपाशीला भाव नाही, सोयाबीनला नाही, केळी, संत्रा सगळीच पिकं संकटात आहेत. कांद्याचं काय झालं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांचा फायदा होईल यांच्या काळात, पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा होणार नाही अशी यांची निर्णय घेण्याची पद्धत आहे.
पाटील साहेब.